हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी नवनवीन फोटो पोजेस घेऊन आली आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये, घराबाहेर असे फोटो पोजेस देऊ शकता. या फोटो पोजेस सिंपल आणि स्टायलिश आहेत. जर तुम्हाला फोटो काढायची आवड असेल तर अशा प्रकारे फोटोसाठी पोज देऊन सुंदर सुंदर फोटो तुम्ही काढू शकता. या फोटो पोजेस तुम्हाला सहज जमतील. जर तुम्हाला फोटो चांगले यावे असे वाटत असेल तर चेहरा रिलॅक्स ठेवून चेहऱ्यावर स्माईल ठेवा. मग बघा तुमची प्रत्येक फोटो पोजेस ही खास येईल. घरात किंवा घराबाहेर बसून तुम्ही असे सहजतेने फोटोशूट करू शकता. बाहेर कट्ट्यावर किंवा अशा प्रकारे बसून तुम्ही व्यवस्थित पदर टाकून असे फोटो पोजेस काढू शकता किंवा मग टेरेसवर अशा प्रकारे उभे राहून थोडे बाजूला पाहतानाचा असा फोटो तुम्ही काढू शकता. घरामध्ये असे सोफ्यावर किंवा टेबलावर बसून असे फोटो पोजेस तुम्ही देऊ शकता. जर तुमच्या साडीच्या पदराला छानशी डिझाईन असेल किंवा तुम्ही काठपदर साडी नेसला असाल आणि फुल जरी वर्कचा तुमचा पदर असेल तर अशा फोटो पोजेस तुम्ही देऊ शकता. तुमच्या अंगणात उभे राहून अशा प्रकारे गॉगल घालून पदर पकडून अशी फोटो पोज तुम्ही देऊ शकता. जर तुम्ही छानशी हेअरस्टाईल केली असेल तर हेअर हायलाईट होतील अशा युनिक फोटो पोजेस तुम्ही देऊ शकता. प्रत्येकीलाच फोटो काढायला फार आवडते, पण बऱ्याचदा छानसे तयार होऊनही फोटो चांगले येत नाहीत किंवा मग फोटो पोजेस कशी द्यावी हे सुचत नाही. म्हणूनच मी या व्हिडिओमध्ये युनिक फोटो पोजेस तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अतिशय सुंदर सिंपल अशा या फोटो पोजेस आहेत, त्यामुळे तुम्ही अशा फोटो पोजेस नक्की ट्राय करू शकता. बाहेर पार्कमध्ये गेल्यावर तुम्ही अशा फोटो पोजेस द्या. मैत्रिणींनो, आपण जेव्हा अशा प्रकारे नॅचरल पद्धतीने फोटो पोजेस देतो ना तेव्हा फोटो खूपच सुंदर येतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.